आज आपण या व्हिडिओमध्ये महामंडळाच्या ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची लाईफलाईन म्हणजे जीवनवाहिनी असलेली महामंडळाची लालपरी आता आणखी हायटेक होणार आहे. गाव, खेडे, वाड्या, तांड्यांना जोडणारी ST bus ही ग्रामीण भागासह शहरवासियांच्या देखील जीवनाशी निगडीत आहे. त्याशिवाय ST बसचा प्रवास हा परवडणारा, कमी खर्चिक व सुरक्षित असल्यामुळे प्रवास हा लांब पल्ल्याचा असो किंवा जवळचा, सर्वसामान्य प्रवासी हे आजच्या काळात देखील महामंडळाच्या ST बसलाच प्रथम प्राधान्य देतात. अशातच ST बसच्या प्रवाशांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून नवीन ई बसची सेवा आता ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून राज्यात 101 डेपो व इतर मिळून असे एकूण 172 ठिकाणी चार्जिंग स्टेशन उभारण्यात येणार आहेत. या नवीन ई बसेस मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरसह ग्रामीण भागात देखील धावणार आहेत. त्यामुळे ST महामंडळ आता येत्या काही दिवसांमध्ये खेड्यापाड्यातील प्रवाशांना देखील एअर कंडिशन गारेगार प्रवास घडविणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार 5150 नवीन एअर कंडिशन म्हणजे वातानुकूलित ई बस गाड्या खरेदी करण्याचा मोठा निर्णय अलीकडेच राज्य मार्ग परिवहन महामंडळाने घेतला आहे. या सर्व नवीन लक्झरी AC बस गाड्यांना अत्यंत कमी तिकीट दर आकारण्यात येणार आहे. 35 असनी वातानुकूलित ई बसेस अलीकडेच बुधवार 14 फेब्रुवारी पासून बोरिवली, ठाणे, नाशिक या मार्गावर धावत असून या बसगाड्यांचे तिकीट भाडे सध्याच्या हिरकणी बसेस इतकेच आहे. प्रवाशांसाठी आनंदाची बातमी म्हणजे या नवीन आरामदायी AC luxury बसेसमध्ये महिलांना हाफ तिकिटात प्रवास करता येणार आहे, तर 65 ते 75 वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या तिकिटात प्रवास करता येईल, तर 75 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना 100% तिकिटात सवलत म्हणजेच या नवीन बसेसमधून मोफत म्हणजे फ्रीमध्ये प्रवास करता येणार आहे. या नवीन luxury air condition e buses टप्प्याटप्प्याने राज्यभर सुरू झाल्यानंतर प्रवाशांना सवलतीत व स्वस्त तिकीट दरात एअर कंडिशन नवीन ई बस गाड्यांमधून आरामदायक प्रवास करता येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.